गणपती बाप्पा मोरया. कैलास पर्वतावर पुत्रोत्पत्तीचा आनंद उत्सव साजरा केला जाऊ लागला. देवगण, किन्नरगण आणि अप्सरांनी नृत्य आणि गायन आरंभ केले. सुमधुर वाद्ये वाजू लागली. अनेक स्त्रिया मंगलगीत गात या उत्सवात सामील झाल्या. महादेव यांनी त्या शिशूचे जातकर्म आदी संस्कार करविले. ब्राह्मणांनी शिशूला पाहून सांगितले की हा शिशू खूप महान असेल आणि त्याला त्यांनी चिरायूचा आशीर्वाद दिला. त्यानंतर ब्राह्मण भोजन झाले आणि ब्राह्मणांना मनोवांछित दक्षिणा देण्यात आली. तसेच वंदीजन आणि भिक्षुकांना सुद्धा त्यांच्या इच्छेनुसार धन, रत्न आदी देण्यात आले. आपल्याला नातू झाला याचा हिमालयांना खूप आनंद झाला. या प्रसंगी त्यांनी ब्राह्मणांना 1 लाख विशिष्ट रत्न, 1 सहस्र श्रेष्ठ हत्ती, 3 लाख तुरुंग, 10 लाख कपिला गायी, 5 लाख स्वर्णमुद्रा आणि खूप सारे हिरे मोती, जड जवाहिरात, बहुमूल्य रत्न अलंकार आणि वस्त्रे दिली. भगवान विष्णू यांना परमब्रह्माच्या जन्माचा एवढा आनंद झाला की त्यांनी दिव्य मुनींचे पूजन केले आणि कौस्तुभमणी दान केला. तसेच वेदसंहिता, पुराण यांचे पठण करविले आणि अनेक मांगलिक कार्ये केली. ब्रह्मदेव सुद्धा या आनंद उत्सवात सहभागी झाले होते. त्यांनी ब्राह्मणांना अत्यंत दुर्लभ वस्तू दान केल्या आणि नवजात बाळाला आशीर्वाद दिला. देवराज इंद्र यांनी सुद्धा दिव्याभरण दान दिले. नंतर अन्य देवता, गंधर्व, पर्वत आदींनी सुद्धा अद्भुत वस्तू दान केल्या. सूर्य आणि धर्मा तसेच देवींनी सुद्धा विविध पदार्थाचे दान केले. भगवती, गायत्री, सावित्री, शारदा, रमा, ब्रह्मानी आदींनी सुद्धा दुर्लभ वस्तू दान केल्या. स्वतः माता पार्वतीने अगणित धन, गाया आणि वाहने दान केली. अशा प्रकारे सर्व देवी देवतांना महादेवांच्या घरी परमब्रह्म पुत्राच्या रूपात प्रकट झाला याचा खूपच आनंद झाला होता आणि तो आनंदोत्सव त्यांनी साजरा केला. बालकाचे मंगल व्हावे म्हणून वस्तू दान केल्या. नंतर बाळाला चिरायू होण्याचा आशीर्वाद दिला. ब्रह्मदेव म्हणाले, वत्स, तू लवकरच यशस्वी हो आणि प्रथम पूजेचा अधिकारी बन. विष्णू म्हणाले, तू चिरंजीवी राहा, आपल्या पित्याप्रमाणे ज्ञानी बन आणि माझ्यासारखा पराक्रमी बन. तू सर्व सिद्धींचा अधीश्वर बन. धर्म म्हणाला, तू नेहमी धर्मातच राहा. तुझ्याकडून कधीच अधर्मी कार्य होऊ नये. उलट तू अधर्मी वागणाऱ्यांचा विनाश करण्यास सदैव तत्पर राहा. इंद्र म्हणाला, हे बालका, तू नेहमी देवांचा रक्षक बन. कुठलाही वादविवाद उत्पन्न झाला तर तू नेहमी देव पक्षाची बाजू घे.
आणि असुर वाईट कर्म करणाऱ्यांना त्रास दे. लक्ष्मी, सरस्वती, सावित्री, शिव, हिमालय, मेनाक, पृथ्वी आणि पार्वती यांनी नवजात बाळाला आशीर्वाद दिले. तसेच तो ऐश्वर्यवान, बुद्धिवान आणि सिद्धिनिधान, विद्वान आणि पुण्यवान व्हावा अशी मंगलकामना केली. तसेच सुंदर पत्नी, कवित्व शक्ती आणि स्मरणशक्तीची प्राप्ती व्हावी असा वर दिला. मग अशी कामना केली की तो हरिभक्तांचा आणि सज्जनांचा शरणदाता, विघ्ननाशक, धर्माप्रमाणे स्थिर, महादेवाप्रमाणे परमयोगी, सर्व प्राणीमात्रांवर दया करणारा, मृत्यूवर विजय मिळवणारा, सर्व कार्यांमध्ये निपुण, वेदवेदांगात पारंगत आणि सिद्धिदाता बनावा. सर्व देवी देवतांनी शुभ आशीर्वाद दिल्यानंतर सर्व ऋषींनी सुद्धा बालकाला शुभ आशीर्वाद दिले. नंतर सर्व ब्राह्मणांनी बालकाला शुभ आशीर्वाद दिला आणि वंदीजन यांनी सुद्धा मंगल कामना केली. त्यानंतर सर्वजण आपापल्या स्थानावर जाऊन बसले. खूप आनंदी वातावरणात सभा भरली. इकडे शनिदेव यांनाही बालकाला बघण्याची इच्छा उत्पन्न झाली. त्यांनी विचार केला, सर्व देवी देवता तेथे गेले आहेत, मीही जातो. बालकाच्या दर्शनासोबत महादेव आणि देवी पार्वतीचे सुद्धा दर्शन होईल असा विचार करून ते कैलास पर्वतावर जायला निघाले. कैलास पर्वतावर महादेवांची सभा चालू होती. इकडे तिकडे अनेक देव, ऋषी, सिद्धगण बसलेले होते. त्यावेळी महादेव हे मध्यभागी सिंहासनावर बसलेले होते. श्रीहरी, ब्रह्मदेव हे सुद्धा त्या सभेत उपस्थित होते. ब्रह्मदेवांच्या समोर धर्म हा उभा होता. त्या सभेत इंद्र हा श्रेष्ठ सिंहासनावर बसलेला होता. देवी पार्वतीचे पिता हिमालय हे स्वतः तेथे आले होते, म्हणून अनेक शिवगण त्यांचा आदर सत्कार करण्यात व्यस्त होते. सूर्य आणि चंद्र इकडे तिकडे बसून सगळीकडे प्रकाश पसरवत होते. नृत्य करणारे डान्स करण्यात बिझी होते. गंधर्वगण आणि किन्नरगण गायनवादन करत होते. अशा समयी सूर्यदेवांचे प्रतापी पुत्र शनिदेवांचे तेथे आगमन झाले. ते सदैव आपल्या कार्यात मग्न, सतत गतिशील आणि एक महान योगी आहेत. त्यांचे डोळे देवाच्या ध्यानात मिटलेले होते आणि मनात श्रीहरिनामाचा जप चालू होता. त्यांना बघून असे वाटत होते की एखादा तपस्वी महामुनी चालत येत आहे. त्यांच्या शरीराचा वर्ण काळा होता, पण चेहरा हा अग्निप्रमाणे तेजस्वी होता. त्यांनी सुंदर असे रेशमी पितांबर धारण केलेले होते. त्यांची चाल सरळ आणि मंद होती. हळूहळू ते महादेवापर्यंत पोहोचले आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व देवता, ऋषीमुनी, सिद्धांना, लोकपालांना आदींना नमस्कार केला आणि त्यांची आज्ञा प्राप्त करून एका ठिकाणी जाऊन बसले.
परंतु तेथे चाललेल्या नृत्य गायनात त्यांचे मन रमले नाही. त्यांनी विचार केला, येथे बसून मी काय करू? आनंद उत्सवात भाग घेऊन आनंदित होणे माझे कार्य नाही. मला तर त्या दिव्य बालकाला बघायचे आहे. मग शनिदेव उठले आणि त्यांनी महादेवाचे स्तवन केले आणि ते म्हणाले, प्रभू, मला गणेश्वर यांना बघायचे आहे, यासाठी मला अनुमती द्या. देवांची इच्छा पाहून प्रमुख ऋषीमुनी, विष्णू, देवता आदींनी महादेव यांना निवेदन केले की प्रभू, शनिदेव यांना गणेश यांचे दर्शन करण्याची अनुमती द्यावी. महादेव हसले आणि म्हणाले, वत्स, बालक गणेशचे दर्शन करण्यासाठी तू देवी पार्वतीकडे जा, तो त्यांच्याजवळच खेळत असेल. शनिदेवांनी विचारले, प्रभू, माता पार्वती यावेळी कुठे असतील? माझी त्यांच्याकडे जाण्याची व्यवस्था करावी. महादेवांनी नंदीला संकेत दिला. नंदीने शनिदेवांना आपल्याजवळ बोलाविले आणि बोलले, सभेची शांतता भंग करू नका. शांतपणे मंदगतीने देवी पार्वतीच्या भवनाकडे जा. तेथे कोणी जो दरवाजावर उभा असेल तो तुम्हाला माता पार्वतीपर्यंत पोहोचवेल, पण वक्रगतीने तेथे जाऊ नका. शनिदेव मनातल्या मनात हसले, हे तर परमधाम आहे, येथे सुद्धा माझ्या वक्रगतीची भीती लोकांना वाटते. मग ते नंदीश्वर यांना म्हणाले, नाही प्रभू, अशी दुष्टता मी करू शकत नाही. कृपया मला ते स्थान सांगा जिथे जगज्जननीचे भवन आहे. नंदीश्वर हसले आणि म्हणाले, मला नाही वाटत तुमच्या दृष्टीतून एखादे स्थान सुद्धा सुटले असेल. तुम्ही फिरून फिरून सर्व स्थानांचे निरीक्षण परीक्षण करताच, मग माता पार्वतीचे भवन तुमच्या दृष्टीतून कसे सुटले? शनिदेवांनी हसून उत्तर दिले, येथे सगळ्यांचीच दृष्टी कुंठित होते. नंदीश्वर, कृपया तुम्ही मला ते स्थान सांगा आणि मी तेथे कसा जाऊ हे सांगा. नंदीश्वर म्हणाले, अरे, समोरच तर माता पार्वतीचे भवन आहे आणि ते पहा, विशालाक्ष भगवान हे द्वारपाल बनून उभे आहेत. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.